शेगावीचा राणा गजानन महाराज यांनी ज्या स्थानावरती 12 वर्ष राहून तपश्चर्या केली असे हे पंपासरोवर आणि या स्थानावरतीच एक न संपणारा न आटणारा मधुर पाणी असणारा अक्षय्य झरा आहे. अशा स्थानावरती आज आपण जाऊन दर्शन घेणार आहोत. डिव्हाइन टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे नैनाताई आणि सुधाकरजी यांनी आयोजित केलेली ही एक दिवसीय आध्यात्मिक यात्रा अतिशय आनंददायी होती. 60 ते 65 लोकांच्या या ग्रुपसोबत एक अनोखं नातं जोडलं गेलं आणि अपरिचित होतो असं मला वाटलंच नाही, एक परिवार तयार झाला. Nashik मधील पंचवटी, वणी, त्र्यंबकेश्वर अशा स्थानांवर आपण गेलात, परंतु या स्थानावरती आपलं सहसा जाणं होत नाही. अशा आडवाटेला जाणाऱ्या काही स्थानांवर जाण्याचा माझा आज योग आला. या यात्रेची धुरा सुधाकरजी, सतीश दादा आणि नयनाताईंनी अतिशय आपुलकीने प्रेमाने जोपासली. तसं सकाळीच बसमध्ये बसल्या बसल्या आम्हाला वेफर, पेढा असं स्नॅक्स मिळालेलं, तरी देखील तासाभरातच मुंबई Nashik महामार्गावर असलेल्या श्री दत्त स्नॅक्स इथे आम्हाला सुंदर असा ब्रेकफास्ट करण्यास मिळाला. ब्रेकफास्ट करता करता सर्वांशी परिचय होत होता. अगदी मन मिळावू अशी ही सर्व लोकं. बापरे, एवढा सर्व नाश्ता अगदी जेवणासारखाच. अगदी पोटभर नाश्ता करून आम्ही निघालो इगतपुरीच्या पुढे असलेल्या घोटी येथे. घोटीपासून अवघ्या 9 किलोमीटर इतक्या अंतरावरती कावनई हे गाव आहे. इथेच आहे कपिलतीर्थ. कपिलतीर्थापासून 2 किलोमीटर अलीकडे पंपासरोवर आहे, जिथे गजानन महाराजांची तपोभूमी आहे. महाराष्ट्रातल्या Nashik जिल्ह्यामध्ये 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या त्र्यंबकेश्वर या स्थानापासून अवघ्या 40 किलोमीटर इतक्या अंतरावरती कपिलतीर्थ आहे आणि मुंबईपासून हे अंतर 158 किलोमीटर इतकं आहे. चहूबाजूने घनदाट जंगल असलेला हा दंडकारण्य परिसर. शक्यतो परतीचा प्रवास हा लवकर सुरू करा, कारण रस्त्यामध्ये स्ट्रीट लाईटची व्यवस्था दिसत नाहीये. श्री दासगणू महाराजांनी श्री गजानन विजय या ग्रंथात पंपा सरोवराचा संदर्भ दिला आहे. या परिसरात प्रवेश करताच एक सकारात्मक ऊर्जा जाणवू लागली आणि चहूबाजूने अतिशय स्वच्छता, टापटीपणा हा प्रकर्षाने निदर्शनास येत राहतो. हा सर्व पार्किंग एरिया नियोजनबद्ध शिस्तपूर्ण अशी ही इथे सोय आहे. सभोवतालचा परिसर न्याहाळत असताना आपसूक आपली नजर वळते ते इथेच गिरिदुर्ग प्रकारात मोडणारा हा कावनई किल्ल्याजवळ. सह्याद्रीच्या पर्वतरांगेमधील कळसुबाई रांग या रांगेमध्ये असलेल्या या किल्ल्यावरती एक तलाव आहे, शंकराची पिंड आहे आणि कातळात कोरलेला एक सर्प आहे. या प्रवेशद्वारातून आत शिरताच आपल्याला मौन व्रत पाळायचं असतं. जर कुणी भाविक एकत्र बोलताना दिसले तर समोर उभे असलेले पांढरे टोपी, पांढरा सदरा कुर्ता असा साधा पेहराव केलेले श्रींचे सेवक आपल्याला टाळी वाजवून शांत राहण्यास खुणावतात. आणि अशा शांततेत आपल्या कानावरती मधुर असा स्वर घुमत राहतो, तो म्हणजे इथल्या निर्मळ झऱ्याचा. या झऱ्याची खळखळ आपल्या कानावरती सुश्राव्य असं संगीत करत असते. अन्नदान श्रेष्ठ दान. इथे आलेल्या भाविकांची भोजनाची सोय मोफत केली जाते. आलेल्या भाविकांना एक पास दिला जातो. तो पास दाखवून आपण मोफत भोजन घेऊ शकतो. साधं जेवण असतं पण खूपच चविष्ट. ध्यानमग्न हनुमंताची ही मूर्ती आपल्याला देखील ध्यान करण्यास सूचित करत असावी. येणाऱ्या भाविकांना राहण्यासाठी इथे छान सोय केलेली आहे. तसंच अवतीभोवती असे काही देखावे उभे केलेत, ते पाहता पाहता आपलं मन इतकं प्रसन्न होऊन जातं. ही शांतता, हा अनुभव घेण्यासाठी इथे यायलाच हवं.
सगळे स्टेट्स आहेत, सगळे आहेत, ओरिसापासून जो आपला महाराष्ट्राचा आहे, पण हा महा आणि राष्ट्र आहे. कारण मराहट्ट म्हणजे शिवाजी महाराज, ज्ञानेश्वर, देहुपा, तुकाराम यासारखे अनेक संत की कपिल मुनी जे 24वा अवतार, ज्याच्यामध्ये 24 जे आपले अवतार आहेत त्याच्यामधले 5वा जे आपण अवतार म्हणतो ते 12वं कपिल औष्णार, त्यांनी पण इथे सांख्यशास्त्र, सांख्य म्हणजे ह्याच्यामध्ये आपण जे हे बोलतो शब्द ह्याच्यामधला तो निसर्ग आणि आत्माचं जे आपली आई देवहूती तिला सांगितलं, कारण कर्दम ऋषी आणि देवहूतीचं बाळ म्हणजे हे कपिल आणि कपिल मुनी, ते आपण थोड्याच वेळात दर्शन घेणार आहोत. पण आता ज्या क्षेत्रामध्ये आपण आज उभे आहोत ते आहे पंपासरोवर. गजानन महाराजांचं घेतलं, श्रेष्ठ गजानन महाराजांना पण या इथे येऊन 12 वर्ष तपोभूमी केली असं पंपासरोवर. या क्षेत्राच्या महिमा अनेक आहेत. कावनाईचा किल्ला आहे, कात्यनेमी राक्षसाला जिथे मारलं गेलं, कारण ज्यावेळेला लक्ष्मण आहे महायुद्धामध्ये ज्यावेळेला मूर्छित पडला होता आणि हनुमानाने संजीवनी बुटीसाठी ज्यावेळेला उड्डाण केलं होतं, त्याचे जी संजीवनी बुटीचं थोडा पार्ट या ठिकाणी पडलेला आहे. आणि त्यामुळे ह्या क्षेत्राचे कितीतरी प्रकार आहेत आणि कितीतरी पवित्र, म्हणजे एक नाही दोन नाही असे भरपूर आहेत, कारण हरिहर मिलन या क्षेत्रामध्ये झालेलं आहे. कसं? कारण श्रीराम प्रभू हा जो दंडकारण्य तुम्हाला माहितीच आहे की सीतामाईला पण ह्या ठिकाणी ज्यावेळेला घनदाट हे होतं, आज आपल्याला दिसतंय, पण त्यावेळेला सूर्याचा प्रकाशही इथे पडत नव्हता. अशा वेळेला ज्या वेळेला महाराज श्रीराम प्रभू इथे आले आणि त्यांना भेटण्यासाठी ज्या वेळेला हरी म्हणजे आपले शिव पण इथे आलेले आहेत, त्यामुळे हरिहर मिलन असं हे पंपा सरोवराचा या ठिकाणचा हा महिमा आहे. गजानन महाराजांनी, कारण शेगावच्या तुम्हाला दिसत असेल पाठीमागे, गजानन महाराजांनी इथे 12 वर्ष तपश्चर्या पण केलेली आहे. असं हे महात्म्यस्थान आपल्या मुंबईच्या अवघ्या हाकेवरतीच आहे, पण थोडंसं आउटस्कर्ट आणि सगळ्यांनी बघण्यासारखंच आहे. त्यानंतर हे तर सगळे सिद्ध दैवत आहे, पण महाराजांचं दैवत म्हणजे महाराष्ट्राचं दैवत म्हणजे राजा शिवछत्रपती महाराज. समर्थ रामदास यांनी याच ठिकाणी त्यांना सनातन धर्माची शिकवण दिली आणि जे शक्तीचं प्रबोधक म्हणजे हनुमानाची स्थापना आपण रामदास स्वामींनी स्थापित केलेली दिसली, तसंच स्थापित केलेलं स्थान म्हणजे आपल्याला हनुमान आपल्याला कपिलधाराच्या इथे आपल्याला मिळेल. आणि कपिल मुनी त्या ठिकाणी पण तुम्हाला सांगेन की कपिल मुनीचं हे आहे, पण आता आपल्याला दर्शन घ्यायचं आहे, कारण इथे जो एक ओघवतं गायमुखासारखंच झरा केलेलं आहे. आणि आपलं तुम्हाला माहितीच आहे की शेगावचं गजानन महाराज म्हणजे सतत स्वच्छ आणि हे न बोलणं, त्या माऊलीचा ते व्हायब्रेशन आपल्याला स्पंदनं ती आपल्याला घ्यायची आहेत. न बोलता कोणालाही फोटो इथे काढायचा नाही आहे. या पावित्र्य या जागेवरचं पावित्र्य आपल्याला सांभाळलंच पाहिजे. खाऊन कुठेही कचरा टाकायचा नाही आहे. स्वच्छता हा पहिला आपला धर्म आहे आणि हा प्रत्येकाने पाळला पाहिजे. इकडे जाऊन 2 मिनटं तपश्चर्या करा, त्या माऊलीच्या स्मरणामध्ये तुम्ही आपला आत्मा, जो सांख्यशास्त्र आहे निसर्ग आणि आत्मा, निसर्ग हा देव आहे, कारण आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये पंचमहाभूताबरोबरच पृथ्वी, अग्नी, वायू, तेज, आकाश, त्याच्याबरोबर प्रत्येक छोटंसं कीटक, नागपंचमी, नागाचं, प्रत्येक देवाचं वाहन पण जिथे आपलं प्राणीमात्राबरोबर आहे, जिथे वृक्षवल्ली आम्हा सोयरे करे, अशी ही आपली भूमी आहे. असा आपला हा महाराष्ट्र आहे आणि आपल्या हा सोर संत श्रेष्ठांचं यांनी पावन केलेल्या भूमीचं आपण दर्शन करणार आहोत. तर आपण त्याच पावित्र्याने त्यांचे सगळे रूल्स फॉलो करून आपल्याला जायचं आहे, दर्शन करायचं आहे. ओके, चला, ओके.
वा, नयनाताईंनी खूपच समर्पक भाषेमध्ये या स्थानाबद्दल माहिती आणि महती सांगितली.
माझं एकच म्हणणं असतं की भारतामध्ये जन्म घ्यायला आणि जेव्हा पुण्याई असतं आपल्या आईवडिलांचं, आपल्या पितृचं, त्याच वेळेला ह्या भारत देशामध्ये जन्म मिळतो. आपण इथे जन्मलेले सर्व पुण्यवान आहात, कारण भारतामध्ये हे जे काय म्हणतात वर्ल्डमध्ये 7 आश्चर्य आहेत, 7 आश्चर्यासारखं अजिबात काही नाही. भारताच्या पावलोपावली प्रत्येक स्टेटमध्ये ही आश्चर्य आणि आश्चर्यच आहेत. बघितलात तुम्ही तर आपल्याला नावाच्या बोटावरती मिळणारे मदुराई, रामेश्वरम अशी मंदिरं दिसतात, पण जर तुम्ही खोलामध्ये गेलात तर आम्ही आताच गेलो होतो मल्लीगुड्डीला, जो मेटरॉइड्स मधला एक त्याच्यामधलं शिवलिंग केलेलं आहे. असं मंदिरं शोधणं, त्याच्यामधलं दाखवणं आणि आजची जी तरुण पिढी आहे छोटी, त्यांना आपला वारसा हक्क, आपलं हेरिटेज, आपलं कल्चर हे दाखवणं आम्ही हे करतो. त्यामध्ये आम्हाला वास करायचा आहे, कारण तुमच्यासारखं कालचे आलेले एक एक मंडळी आज जेव्हा आमचं कुटुंब बनतं त्यावेळेला आम्हाला जो प्रसाद मिळतो, आम्हाला जो ब्लेसिंग आणि आशीर्वाद, या आशीर्वादाच्या जोरावरतीच हे कुटुंब बहरतं आहे असं मला वाटतं. आणि हे खूप सुंदर चालू आहे, कारण सगळे स्टेट्स आहेत, सगळे आहेत, ओरिसापासून जो आपला महाराष्ट्राचा आहे, पण हा महा आणि राष्ट्र आहे.
sakhisunayana चॅनलद्वारे माझ्या मनाला भावणाऱ्या या मंडळींना आपल्यासमोर मी आणते. डिव्हाइन टूर्स अँड ट्रॅव्हल्समार्फत जी यात्रा केली जाते ती परिपूर्ण नियोजनाची असते. म्हणजेच AC बस, चांगल्या स्वच्छ ठिकाणी जेवण, राहणं हे सर्व काही खूप सुंदर नियोजन असतं. एकदा का आपण ठरलेल्या जागेवरून यांच्यासोबत जोडलं गेलो की पुन्हा आपल्या इच्छित स्थळी परतण्यापर्यंत सर्व काळजी हा डिवाइन ग्रुप घेतो. एकदम टेन्शन फ्री आपण ही यात्रा करत राहायची. काही आगामी यात्रा आहेत त्यांबद्दल मी तुम्हाला ही बॅनर दाखवत आहे. मी दिलेल्या नंबरवरती संपर्क करून तुम्ही माहिती घ्या. आता येणाऱ्या पुढच्या व्लॉगमध्ये मी कपिलतीर्थ आणि जटायू तीर्थ टाकेत या स्थानाबद्दल माहिती देणार आहे. अतिशय अद्भुत स्थान आहे आणि ही माहिती तुम्हाला जर वेळेवर पाहायची असेल तर मग माझ्या चॅनलला लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि हे चॅनल सर्वत्र शेअर करा, लाईक करा आणि हाईप करा. हो, यूट्यूबचं नवं फीचर आलेलं आहे हाईप. कमेंट बॉक्सला थोडंसं डावीकडे स्वाईप केलं की तुम्हाला हाईप हे फीचर दिसेल. तर हाईप केलं तर मला थोडं तुम्ही सपोर्ट कराल, माझं चॅनल ग्रो व्हायला मदत होईल. तर पुढच्या ब्लॉगमध्ये लवकरच भेटू. स्वस्थ रहा, मस्त रहा, कायम माझ्यासोबत रहा माझ्या या सुंदरशा प्रवासात.